Audio Jungle.
सगळ्यांना शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन छान व्हिडिओमध्ये. तर एक व्हिडिओ राहिला होता हे करायचा, माझा टाकायचा पुण्याला गेल्याचा. पाणी ठेवलं आहे सकाळी सकाळी गरम करायला प्यायला. मला चहा ठेवलेला आहे बहिणीने तिकडे. आणि मुलीचं चालू आहे सँडविच बनवायचं, त्याची तयारी चालू केली तिने. कांदा, टमॅटो, शिमला मिरची, सॉस वगैरे घालून सगळं ते तयारी केली तिने. आणि थोडंसं पराठे पण बनवणार आहे, त्याची पण तिने तयारी केली आहे. ते तिकडे पराठ्याचं पीठ छान असं भिजवून ठेवले. त्याच्यामध्ये घातलं आहे कोथिंबीर, थोडी पालक चिरून, जिरं, ओवा, लसूण, थोडी हिरवी मिरची असं सगळं चिरून ते तिनं मिक्स पीठ मळून ठेवलेलं आहे. सगळे असे म्हणजे पालकचे पण पराठे नाही आहेत ते, थोडेसे मिक्स असं सगळं घालून पराठे बनवायचे आहेत. आणि इकडे बहिणीने काहीतरी ही चटणी लावून घेतली आहे ब्रेडला. मला काय एवढं सँडविच आवडत नाही, पोरांना आवडतं म्हणून ती खरं बनवायला लागली. आमच्यासाठी पराठेच बनवणार आहे. कुकर लावून घेतलेला आहे. आणि इकडे आता ती काय करेल, जे ते मिक्स केले होते मगाशी भाज्या, कांदा, टमॅटो, शिमला मिर्च आणि सॉस घालून सगळं मिक्स करून ठेवलं होतं. थोडं खरं त्याच्यात कोबी नव्हता, कोबी पण घालायला पाहिजे होता, पण नाही म्हणून नव्हता चिरलेला. आणि थोडंसं तूप घातलं, ब्रेडला तूप लावून घेतलं आणि छान शेकून घेतले असे तव्यामध्ये. आणि इकडे बघा माझ्या बहिणीने किचनमध्ये ना किचनच्या खिडकीत असे मनी प्लांट ठेवलेले आहेत, ते किती छान उगवलेत बघा. आणि मुलीने छान असे बसून खाली बसून आहे ना पराठे लाटून दिले आणि बहिणीने छान ते असे वरती भाजून घेतले गॅसवर. आणि तयार होता आमचा छान असा नाश्ता, सँडविच तयार झाले आणि पराठे पण तयार झाले. तर या सगळ्या नाश्ता करायला कसा वाटला नाश्ता नक्की सांगा. <coughs>